आई, आई, हे आले.
अरे अरे, हा आता ना तुला मी सांगते तसं कर हा का, मग आपण याची गंमत बघूया.
अरे वा बायको, मामा.
अगं काय नाचताय रे, काय गाताय?
वा, एवढी इम्प्रुव्हमेंट आहे की आता मम्मा आणि सायली एकत्र टाइमपास करतायत. बरं बायको, मला खूप भूक लागली आहे, पटकन जेवायला वाढ.
हे काय करते बाई? गुळाची कॉफी? हा, गुळाचा चहा बघितला होता, आता काय गुळाची कॉफी?
काही करतात ना, कमाल आहे बाबा.
अगं मम्मा, आज मोदक असतील ना? मला मोदक खायचे. मी बायकोशी खोटं बोललो म्हणून देवाने मला अदृश्य केलं की काय? दोघांना मी दिसत का नाहीये? बायको, I am really sorry, मला जावं लागलं, पण खूप महत्वाचं काम होतं म्हणून मी गेलो होतो. पण तिथे जाऊन मी सांगितलं त्यांना की मला माझ्या बायकोच्या हातचे मोदक खायचे. सो मीटिंग अर्धवट सोडून मी आलो तुझ्या हातचे मोदक खायला.
मोदक?
हा, येस, मोदक.
ए, ते शेवटचे दोन मोदक आहेत ना, त्या ना आपल्याकरता. नाही म्हणजे मोदक खूप खाल्ले अगदी पोट भरून. पण
नमस्कार प्रेक्षकांनो, Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सायली आता मुद्दामून वाट बघत असते आणि कल्पनाला सांगते, आलीत आली तर ते आलीत असं बोलून लगेचच ती कल्पनाच्या बाजूला जाऊन बसते. कल्पनाच्या बाजूला सायली जेव्हा जाऊन बसते तेव्हा कल्पना सायलीला सगळं प्लॅनिंग समजावून सांगते. आता या दोघीही जणी म्हणजेच सासूसून छान असं प्लॅनिंग करतात अर्जुनला त्रास देण्यासाठी. हे सगळं प्लॅनिंग तर त्यांचं होतं. इकडे अर्जुनची एंट्री होते. अर्जुनची एंट्री होताच या दोघीही जणी मस्तपैकी मोबाईल्समध्ये व्हिडिओ बघत असतात आणि एकमेकांच्या मोबाईल्समध्ये व्हिडिओ तर बघतात आणि एकमेकांकडे बघून हसतात, काहीतरी टाळ्या देत असतात. त्यांचा हा सगळा कार्यक्रम एकदम जोरदारपणे सुरू असतो आणि त्याच वेळेला आता अर्जुनची नजर जाते. अर्जुन म्हणतो, अरे वा, ही तर गोष्ट चांगलीच आहे, म्हणजे हे दोघे एन्जॉय करतायत, ते पण काय चाललंय, कारण मी आलोय तर माझ्याकडे लक्षही नाही, असाच कुठेतरी जो विचार आहे तो चालू असतो. तर अर्जुन जो आहे तो विचार करतो की मला भूक लागलीय, मला काहीतरी खायला द्या, असं देखील तो म्हणतो. पण या दोघी जणी मुद्दाम नात्याच्याकडे ऐकून न ऐकल्यासारखं करत असतात. अर्जुन म्हणतो, मम्मा, सायली, काय चाललंय, मला भूक लागलीय, काय करताय, चला ना, असं बोलून आता मुद्दामूनच अर्जुन त्यांना सतवायचा प्रयत्न करतो. दोघी खूप जास्त खुश असतात आणि त्या दोघींच्याही मध्ये आता पडतो तो म्हणजे अर्जुन. पण सायली आणि इथे कल्पना ह्या दोघी जणी एन्जॉय करत असतात आणि त्याच वेळेला आता कल्पना जी आहे ती सायलीला म्हणते, अग जा, आपल्याला दोन मोदक उरले, ते घेऊन ये. त्या दोघीही जणी ना अर्जुनला इग्नोर करत असतात अक्षरशः. तर सायली जी आहे ती किचनमध्ये जाते आणि ते मोदक घेते. दोन उरलेले ते दोन मोदक जे आहे ते घेऊन आता ती पुन्हा एकदा आलेली असते. आता दोघीही जण ते मोदक मस्तपैकी फसत करत असतात, एन्जॉय करत असतात. दोघीही जणी त्याच वेळेला आता सायलीला कल्पना म्हणत असते, खरंच सायली, खूपच सुंदर मोदक झाले, काय सांगू तुला, तोंडात टाकतात ना तसेच विरघळत आहेत, असं बोलून कल्पना सायलीचं कौतुक करू लागते. ते मोदक खात असताना इकडे अर्जुन मात्र नुसता लाळ गाळत असतो. त्याला असं वाटत असतं की कोणीतरी आपल्याला देईल, कोणीतरी देईल, पण इथं ना कोणीही त्याला काहीही द्यायला तयार नसतं. आणि त्यामुळेच तो म्हणतो, I mama तू थोडं तरी दे ग, थोडं. सायली तर देत नाही, पण आता कल्पनाही त्याला इग्नोर करते. कल्पनाने त्याला इग्नोर केल्याबरोबर आता अर्जुन म्हणतो, ठीक आहे, नाही द्यायचे येत ना तुम्हाला मला, मी बघतो माझं काय करायचं ते. आणि ना तो लगेच किचनमध्ये जातो. किचनमध्ये जातो आणि सगळी जी काही भांडी असतात ठेवलेली ती टोप वगैरे सखी पालट घालतो आणि बघतो काही सापडतंय का, काही सापडतं का, असं आता त्याचं सुरू असतं. पण ना त्याला पातेल्यामध्ये काहीही सापडत नाही. तो विचार करतो, हे काय, सगळं जेवण आज इतक्या लवकर संपलंय, हे कसं शक्य आहे, असा विचार तो करत असतानाच त्याच्या आता लक्षात येतं की मला या लोकांनी काहीच खायला ठेवलं नाही, म्हणजे मी उशिरा आलो याचा फायदा या लोकांनी घेतला आणि या लोकांनी सगळं जेवण फसत केलंय, मला भूक लागली, आता काय करू मी, असा विचार आता इथे असणारा अर्जुन करत असतो. पण या दोघी नाही हे सगळं बघूनच ना इतकं हसू येत असतं ना की भयंकरच, काही तोडच नाही त्याला. तर अर्जुन जो आहे तो म्हणतो, हे काय, मला तर जेवणही ठेवलेलं नाही, आता मी काय खाऊ, त्यापेक्षा मी एक कामच करतो, मी ना बाहेरून ऑर्डर करतो आणि खाऊन घेतो, कारण का मला भूक जाम लागली. त्याबरोबर दोघीही जणी एकदमच ओरडतात, नाही नाही म्हणजे नाही, बाहेरचं खायचं नाही. अर्जुन म्हणतो, आता तुमच्या दोघींचं लक्ष गेलं, मी बाहेरून ऑर्डर करतोय म्हटल्यावर केव्हाच मी तुम्हा दोघींना सांगतोय की मला भूक लागली आहे, भूक लागलीये, पण दोघीही तुम्ही लक्ष देत नाही. त्यावर आता कल्पना म्हणते, हो का, मग जेव्हा आम्ही दोघी तुझी काळजी करतो, तुला विचारत असतो की तू कुठे आहेस, काय आहेस, तेव्हा तू उत्तर देतोस का? सायलीने तुला किती कॉल केले तुझ्याबद्दल विचारायला, पण तू सायलीचे कॉलही रिसीव्ह केले नाही. बिचारी सायली तुला किती कॉल करत होती, मग तेव्हा काही वाटतं का? आज तर एक सणासुदीचा दिवस आहे आणि तू घरात नव्हतास, कामासाठी बाहेर गेला होतास आणि वर आता आम्हाला शिकवतोयस, असं देखील आता बोलणं सुरू असतं. हे सगळं जेव्हा आता इथेच कल्पना बोलते ना तेव्हा मात्र अर्जुन म्हणतो, हो मम्मा, मला माहिती आहे, मला खरंतर उशीर झाला, मी कामासाठीच गेलो होतो, खरंच मी खोटं नाही बोलत. म्हणजे तुम्ही मघापासून माझी मजा घेताय का? म्हणजे तुम्हाला सगळं कळत होतं का? मी तुम्हाला काय म्हणतोय, काय माझी कशी तारांबळ उडाली येत. तर अर्जुनने हे सगळं बोलल्यानंतर इकडे असणारी कल्पना आणि सायली या दोघी जण एकमेकींकडे पाहून हसत असतात, कारण त्यांना ना हसूच इतकं येत असतं की ते त्या आवरूच शकत नसतात. अर्जुन लगेच त्या दोघींची माफी मागतो आणि म्हणतो, खरंच सॉरी, म्हणजे मी विचार केला होता की मी येईन लवकर, पण यायला जमलं नाही, कामच तसं स्पेशल होतं, इम्पॉर्टंट होतं म्हणून जावं लागलं, त्यासाठी खरंच सॉरी, असं बोलून आता तो सॉरीचं प्रवचन सुरू करतो, सॉरी वगैरे बोलतो. त्यामुळे आता सायली सुद्धा खूप जास्त खुश होते. सायली म्हणते, जा फ्रेश होऊन घ्या, मी तोपर्यंत तुम्हाला जेवण वाढते. तर अर्जुन म्हणतो, हे काय, जेवण तर नाही आहे, मग तुम्ही काय वाढणार आहात मला जेवण? तर सायली आणि कल्पना म्हणतात, हो जेवण आहे, पण आम्ही तुझी मजा घेत होतो, असं कसं जेवण संपणार आहे? आणि त्यानंतर तो शिवा जिन्यांवरनं चाललेला असतो, तेव्हा ह्या दोघी जण एकमेकींकडे बघून टाळ्या वाजवत असतात आणि हसत असतात.
हे सगळं काही आता अर्जुनने पाहिलेलं असतं. अर्जुन जेव्हा हे सगळं पाहतो तेव्हा त्याला तर खूप जास्त आनंद होतो. दुसरीकडे आता अर्जुन जो आहे तो रूममध्ये जाऊन विचार करत असतो, कारण आहे ना त्याला आता त्या सगळ्या गोष्टी आठवतात आणि तो म्हणत असतो, हे काय, मी आश्रमात गेलो होतो, जे काम करायला गेलो होतो ते तर भेटलंच नाही, म्हणजे सायलीचं आणि प्रियाचं या दोघींचीही गाठोड तिथं नाहीये, मग ते गाठोड गेलं तरी कुठे असेल असा विचार आता अर्जुन करत असतो. अर्जुन जेव्हा या सगळ्याचा विचार करत असतो तेवढ्यातच तिथे कल्पना येते. कल्पना जी आहे ती आता म्हणत असते, अर्जुन मला ना खरंतर तुझ्यासोबत जरा बोलायचं होतं. अर्जुन म्हणतो, बोल ना मम्मा, काय झालंय? तर अर्जुनला कल्पना म्हणते, काय ना आज मला कळलं रे, सायली या घरासाठी किती योग्य आहे. काय म्हणजे आधीच कळत होतं पण ते वळत नव्हतं आणि ते तू वळवलंस, म्हणजे जे काही तू केलेस ना ते खूप छान केलेस. आमच्या दोघांमध्येही पुन्हा एकदा बॉन्डिंग खूप चांगलं झालेलं आहे आणि मला असं वाटतं की सायलीने आतापर्यंत या घरासाठी, माझ्यासाठी, तुझ्यासाठी, प्रत्येकासाठी खूप काही केलं, पण सायलीसाठी म्हणून आपण कधीच काही करत नाही ना, म्हणून मला असं वाटतं ना की सायली डे आपण साजरा करायला हवा. तर अर्जुन म्हणतो, मम्मा म्हणजे तुला तसं म्हणायचं आहे का, मदर्स डे फादर्स डे असतो तसं आपण सायली डे साजरा करूया. तर कल्पना म्हणते, हो मला तुला तेच सांगायचं, आपण ना एक काम करूया, मस्तपैकी ना सेलिब्रेशन करूया सायली डेचं. फक्त ना मला सायलीला कोणत्या कोणत्या गोष्टी आवडतात कोणत्या नाही याची पूर्ण यादी बनवून दे, म्हणजे कसं मला बरं पडेल ना, तिच्या सगळ्या काही गोष्टी आवडीच्या बनवायच्या, तिला काहीच काम द्यायचं नाही, फक्त तिला फक्त सांगायचं की बसून राहायचं आणि आम्ही सांगू तेवढंच ऐकायचं, असं काहीच मला करायचं, पण त्यासाठी मला तुझी मदत लागेल ना, म्हणूनच तर मी इथे आली. तू ना मला एक काम कर, सगळ्याची यादी बनवून दे, म्हणजे कसं तू यादी बनवून दिलीस तिला काय काय आवडतं काय काय नाही, तर मला तसं करणं बरं पडेल ना, म्हणूनच मी तुला सांगते एक काम कर, याची यादी बनव आणि मला पाठव, मी सगळ्याची तयारी करते आणि आपण सायली डे सेलिब्रेट करूया असं आता ठरतं. मग आता सायली डे सेलिब्रेट करायचं म्हटल्यावर आता सगळ्या गोष्टींचं नियोजन होतं, म्हणजेच काय काय करायचं आहे काही नाही. म्हणूनच आता खरं तर कल्पनाने अर्जुनला या सगळ्या जबाबदारी दिलेल्या असतात की सायलीची पूर्ण यादी द्यायची. मुळात आहे ना अर्जुनला जिथे माहीत नसतं की सायलीला काय काय आवडतं आणि काय नाही ते तर तो तर आपली जबाबदारी घेतो. कल्पना म्हणते, आठवणीने पाठवा मला लिस्ट. तर कल्पनाने असं म्हटल्यानंतर अर्जुन म्हणतो, हो मम्मा पाठवतो. पण आता कल्पना निघून गेल्यानंतर इकडे मात्र खूप मोठी फजती जी आहे ती आता अर्जुनची उडालेली असते. अर्जुन म्हणतो, मलाच माहीत नाही माझ्या बायकोला काय काय आवडतं, आता एक काम करतो, काय करू काय करू असे विचार त्याच्या डोक्यात सुरू असतात. तेवढ्यातच त्याच्या आता लक्षात येतं की आपण ना काही करून सायलीबद्दल काय काय गोष्टी आवडतात काय काय गोष्टी नाही या आधीपासूनच जाणून घ्यायला हव्या होत्या. म्हणजे कसं आपण कुठेतरी कमी पडलोय, पण आपल्याकडे ती डायरी आहे ना सायलीची, त्या डायरीत बघूया. आणि असा विचार करून आता ती डायरी तो ओपन करतो आणि सायली जी डायरी लिहिते ना रोज, ती डायरी उघडल्यावर आता अर्जुन एक एक पान उघडतो, म्हणजे पहिल्यापासूनच ती डायरी बघत असतो. त्यामध्ये सायलीने अर्जुनसोबत झालेली ती पहिली भेट यापासून ते एकदम आता घडत आलेल्या सगळ्या गोष्टी तिने डायरेक्ट लिहिलेल्या असतात. म्हणजेच पहिल्या भेटीमध्ये ती जेव्हा पाण्यात पडली होती तेव्हा त्या पाण्याला खूप जास्त घाबरली होती आणि अर्जुनच त्या पाण्यातनं तिला बाहेर काढलं होतं. हा प्रसंग आता अर्जुनच्या डोळ्यासमोर उभा राहतो, कारण अर्जुनने ना पहिलंच पान ते वाचत असतो आणि जेव्हा आता या सगळ्या गोष्टींना त्याच्या डोळ्यासमोर उभ्या राहतात ना तेव्हा मात्र अर्जुन एकदमच भारावून गेलेला असतो. तर नंतर दुसरं पान आपण पाहतो तर काय ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच असतं आणि हे सुद्धा आता पाहिल्यानंतर खूपच जास्त आनंद अर्जुनला होतो, कारण त्याच दिवशी अर्जुन सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झाला होता. तर पुढे आता दोघेही जण हनीमूनला गेले होते, तो प्रसंग देखील सायलीनं त्यामध्ये लिहिलेला असतो. हे सगळे एक एक पान उलगडत जेव्हा अर्जुन जातो तेव्हा मात्र आता कुठे अर्जुनला ना एकदमच भारी वाटत असतं, एकदम असा हवेत उडत असतो तो, कारण का एक काही एक गोष्टी दिसत असतात. त्यानंतर सायलीला जेव्हा कल्पनाने घराबाहेर काढलं होतं तो प्रसंग सुद्धा सायलीने अक्षरशः लिहून ठेवलेला होता, कारण त्यामध्ये अर्जुनने तिला साथ दिलेली होती. अर्जुनने कल्पनाला सांगितलेलं होतं की मम्मा, तू जर मला हिला जर बाहेर काढत असशील तर मी सुद्धा हे घर सोडून जाणार आहे. हे सुद्धा आता अर्जुन म्हटलेलं असतं आणि ते सगळं काही सायलीला लिहिलेलं असतं. तर त्यानंतर अर्जुनने जो काही प्रपोज सायलीला मारला होता ना त्याबद्दल सुद्धा सायलीनं त्या डायरीत लिहिलेलं होतं. म्हणजे ज्या वेळेला सायली हे गाव वगैरे सोडून जात होती तेव्हा अर्जुनने त्या बस स्टँडवर जाऊन कशा पद्धतीने सायलीला I love you म्हटलं होतं ते सुद्धा चक्क सायलीने त्या डायरीत लिहिलेलं होतं. आणि हे एक एक वाचून आता अर्जुनच्या मनात तर उखळ्याच फुटत असतात. त्याला कळतच नसतं की बापरे, या सगळ्या गोष्टी एकदमच अशा विचित्र पद्धतीने आणि वेगवेगळ्या गोष्टींनी घडत असतात आणि त्यामुळेच आता खूपच जास्त आनंद जो काही आहे तो खरंतर आता अर्जुनला झालेला असतो. आणि अर्जुन ती डायरी वाचून एकदमच खुश असतो, पण त्या डायरीमध्ये त्याला कोणत्याही गोष्टी अशा भेटत नाहीत की त्यामध्ये सायलीच्या आवडीनिवडी लिहिलेल्या असतात. त्यामुळे आता अर्जुन एकदमच चकित होतो. अर्जुन म्हणतो, आता ना मी फोन करतो कुसुमताईंना, कुसुमताईंना तर नक्कीच माहिती असेल, म्हणून त्यांनी कुसुमताईंना कॉल केलेला असतो. जेव्हा आता तो कुसुमताईंना कॉल करतो तेव्हा कुसुमताई म्हणतात, काय झालं, काही क्लू लागलाय का हाती? तर क्लू तर माझ्या हाती लागला नाहीये, पण मला ना आत्ताच सायलीबद्दलची सुद्धा माहिती हवी होती. कुसुमताई म्हणतात, म्हणजे मला कळलं नाही, काय होतं तुम्हाला? त्यावर आता अर्जुन म्हणतो, काय ना, मला फक्त तुम्हाला इतकंच विचारायचं आहे की जरा मला व्यवस्थित नीट सांगा की सायलीच्या आवडीनिवडी हव्यात, म्हणजे सायलीला काय आवडतं काय नाही हे जरा सांगा ना. म्हणजे सायलीचा आवडता कलर कोणता, काही गोष्टी आवडतात खायला वगैरे. पण इथे मात्र आता कुसुमनं सुद्धा हे सगळं सांगायला अर्जुनला नकार दिलेला असतो. अर्जुन ती म्हणते, करताना प्रेम तिच्यावर, मग शोधा ना तुम्हाला ते काय काय आवडतं ते, मी तुम्हाला एकही शब्द सांगणार नाही तिला काय आवडतं आणि काय नाही ते. आणि असं बोलून आता कुसुमनं तर चक्क फोनच ठेवलेला असतो. त्यामुळे आता अर्जुनची खूप मोठी पंचायत उडते. अर्जुनला कळतच नाही आता काय करू, कारण अर्जुनला असं वाटत असतं की आपल्याला एकमेव जी काही गोष्ट आहे ती कुसुमकडनं कळू शकते, पण इथं कुसुमकडनं काहीच कळत नसतं आणि त्यामुळेच आता मात्र खूप टेन्शनचं हे आता अर्जुनला आलेलं असतं. अर्जुन आता विचार करतो, काय करू काय करू, मम्माने तर मला लिस्ट पाठवायला सांगितली, पण आता सायलीच्या आवडीनिवडी मला कशा कळतील हा विचारातच अर्जुन आता बसलेला असतो. पण अर्जुनला तर कळत नसतं की कोणत्या आयडियाने हे सगळं शोधून काढू. पण आता अर्जुन विचार करत बसलेला असताना बऱ्याच गोष्टी त्याच्या डोक्यात येत असतात. तेवढ्यातच सायली तिथे येते. सायली तिथे येते आणि म्हणते, अहो चला ना, खाली सगळी जण ना गेम खेळत आहेत, म्हणजे सगळी जण खाली जमले आणि म्हणतात की छान असा आपण गेम खेळूया, चला ना हो तुम्ही पण. अर्जुन म्हणतो, नाही बायको थांब थांब, मला काम आहेत. पण सायली कुठे? सायली अर्जुनला म्हणते, चला ना हो, चला पटकन चला, आपल्याला जायचं. आणि असं बोलून सायली आता अर्जुनच्या हात धरते आणि अर्जुनला जी आहे ती खेचत खेचत खाली घेऊन जाते. इकडे आता कल्पना, प्रताप, त्यासोबत अस्मिता, विमल हे चौघेही जणी असतात. तर त्याच वेळेला आता अस्मिता जी असते ती म्हणत असते प्रताप यांना की आपण आहे ना मस्त असा गेम खेळूया, म्हणजे आपण ना एक काम करू, क्रिकेट खेळूया. दोन टीम असतील, एक तुमची आणि एक अर्जुनची, पण बाहेर पाऊस आहे आणि काय तू क्रिकेट वगैरे आउटडोअर गेम्स नको आहेत, जे काही गेम्स असतील ना ते इंडोअर बघ, म्हणजे कसं बरं वाटेल ना, खेळायला सुद्धा मजा येईल आणि आपणही खुश असू. चल मग आता काहीतरी बघ दुसरे गेम्स, असाच विचार आता करत असते. पण दुसरीकडे मात्र अस्मिता म्हणते, बघा ना ही सायली ही गेली, अजून आली नाहीये, एवढा वेळ लागतो का अर्जुनला आणायला? तेवढ्यातच अर्जुनला सायली जिन्यावरनं खेचत घेऊन येत असते. तर अर्जुन म्हणतो, बायको थांब थांब, मग येतोय मी. पण इथे सायली कुठे तयार असते. सायलीला ना खूप जास्त घाई लागून राहिलेली असते, कारण तिला ना सगळ्यांसोबत बसून मस्त असे गेम खेळायचे असतात. इकडे अस्मिता विचार करत असते की काय गेम खेळायचा, काय खेळायचा, अंताक्षरी घ्यायची का? सायली म्हणते. सायलीने आता अंताक्षरी म्हटल्याबरोबर अस्मितामध्ये, नाही बिलकुल नाही अंताक्षरी, कारण मला माहिती आहे अंताक्षरीमध्ये तूच जिंकणार आहेस, कारण आम्हाला काही गाणी जास्त येत नाही, त्यामुळे तूच जिंकशील असं आता ती म्हणते. त्याबरोबर मग आता विचार सुरू असतो, मग काय खेळायचं काय खेळायचं. मग आता अर्जुन जो आहे त्याच्या लक्षात येतं की हीच ती संधी आहे, त्या संधीच आपण सोनं करू शकतो. म्हणजेच आपण आहे ना एक गेम असा खेळायला हवा की ज्यामध्ये सायलीची आवडीनिवडी आपल्याला समजतील. म्हणूनच त्यांनी आता कपल गेम खेळायचा निर्णय घेतलेला असतो. कपल गेममध्ये कसं सायली अर्जुनची एक टीम, कल्पना प्रतापची एक टीम, अस्मिता अंपायर असणार आहे. त्यामुळे अस्मिताने निर्णय द्यायचा आहे. तर अस्मिताला सुद्धा हा गेम पटतो, तर कल्पनाने सुद्धा होकार दिलेला असतो. कल्पना म्हणते, अरे खरंच खूप सुंदर गेम आहे हा, आपण हा गेम नक्कीच खेळू शकतो. आणि त्यामुळे आता अर्जुनलाही बरं वाटतं, कारण या निमित्ताने का होईना सायलीला काय आवडतं, सायलीला कोणती डिश आवडते, सायलीला काय खायला आवडतं, या सगळ्या गोष्टी आता अर्जुनला समजणार असतात. म्हणूनच अर्जुनने हा मुद्दा म्हणून गेम खेळायचा ठरवलेला असतो. पण इथे प्रताप हे तर भयंकर चिडलेले असतात अर्जुनवर. अर्जुन, वाह रे वाह, काही गेम काढलायस, म्हणजे यामध्ये सुद्धा स्वतःचाच फायदा. काय ना मला काही माहीत नाहीये की काय आवडतं हिला आणि काय नाही ते, आणि तू मोठ्या संकटात मला अडकवलेस असं देखील प्रताप बोलतात आणि मजा घेत असतात. त्यावर मात्र आता कल्पनाही म्हणते, हो रे अर्जुन, खरंच तू ना एक असं काम केलंयस ना की ज्यामध्ये आम्ही सगळे जण अडकून गेलोय, म्हणजे यांना ना माझ्याबद्दल तर काहीच माहीत नाहीये बघ, आणि तू या सगळ्या गोष्टी त्यांना सांगतोयस करायला, काय करावं आता? अर्जुन म्हणतो, आई ह्याच तर गेममध्ये मजा आहे, चल चल आपण आहे ना मस्त गेम खेळूया आणि बघूया तरी या गेममध्ये कोण जिंकते ते. इथे मूळ ना कोणत्याच गोष्टी ज्या आहेत त्या खरंतर या अर्जुनला माहीत नसतात, पण अर्जुनला हा गेम खेळण्यामध्ये मात्र खूप जास्त इंटरेस्ट असतो. कल्पनाने तर आता सांगूनच ठेवलेलं असतं प्रताप यांना, जर तुम्ही अचूक कोणतंही काही ओळखलं नाही ना तर माझ्याशी गाठ आहे बघा. त्यामुळे आता कल्पनाने अशी धमकी दिल्याबरोबर प्रतापही घाबरतात.
सोबत आता इथं अर्जुनला सुद्धा भीती वाटते, कारण त्याला कळून चुकलेलं असतं की जर बायकोच्या आवडीनिवडी आपण ओळखू शकलो नाही तर बायकोही आपल्याला काही सोडणार नाहीये, ती सुद्धा आपल्याला काही माफ करणार नाहीये. हे सुद्धा आता अर्जुनला चांगलंच माहिती झालेलं असतं. आता इथे गेम सुरू होणार असतो. पहिल्यांदाच सगळ्यांना एक एक पेपर दिला जातो आणि त्यामध्ये एक प्रश्न अस्मिता विचारते, तो म्हणजे मला आता सांगा की तुमच्या बायकोला कोणता रंग आवडतो आणि तुमच्या नव्याला कोणता रंग आवडतो, हे तुम्ही या पेपरवर लिहायचं आहे. आणि त्याच वेळेला आता त्यांची वेळ सुरू होते. 30 सेकंदच्या अस्मिता टायमिंग देते. अस्मिता सांगते, 30 सेकंदामध्ये तुम्हाला लिहायचं आहे की तुमच्या नव्यांना काय काय आवडतं आणि तुमच्या बायकांना काय आवडतं. रंगाबद्दल सांगत असते ती. तर आता अर्जुन विचार करतो. अर्जुन म्हणतो, काय असेल सायलीच्या आवडीचा रंग? पांढरा नाही, मग लाल. लाल तर माझ्या आवडीचा आहे, मग कोणता असेल तिच्या आवडीचा कलर? काहीच कळत नसतं अर्जुन तर एकदम डोक्याला हात लावून बसलेला असतो. तर दुसरीकडे सायली, कल्पना आणि प्रताप हे मात्र त्यांना माहिती असतं वाटतं कलर कोणता आहे, त्यामुळे त्यांची काही बडबड सुरू नसते. ते मस्तपैकी आपल्या पेपरवर लिहित असतात. पण दुसरीकडे मात्र अर्जुनला टेन्शन येतं. अर्जुन विचार करतो, निळा कलर का? काहीच कळत नाही कोणता कलर आहे बायकोच्या आवडीचा, काहीतरी लिहायला हो. आणि जर मी काहीच लिहिलं नाही ना तर खरंच बायको माझ्यावर खूप जास्त चिडेल, असाही विचार इथं अर्जुन करत असतो. पण अर्जुनच्या डोक्यात काही सुचतच नसतं. त्याला इतके दिवस सायलीसोबत राहून सुद्धा सायलीच्या आवडीचा कलर कोणता, सायलीला खायला काय आवडतं या गोष्टीच मुळात माहीत नव्हत्या. काय बोलावं आता या अर्जुनला काहीही कळत नसतं. तर दुसरीकडे मात्र आता जी अस्मिता असते ना ती म्हणत असते, चला टाइम संपला आहे, चला बाबा तुम्ही सांगा आईचा आवडता कलर कोणता आहे. त्याबरोबर प्रताप सांगतात पिवळा, आणि कल्पना खूपच जास्त खुश होते, कारण तो अचूक कलर जो आहे ना तो प्रताप यांनी ओळखलेला असतो. प्रताप म्हणतात, मग उगाच नाही मी माझ्या बायकोसोबत इतके संसार करतोय, मला कळत नाही का माझ्या बायकोला कोणता कलर आवडतो ते. त्यावर आता अस्मिता सुद्धा खुश होते आणि अस्मिता टाळ्या वाजवू लागते. तर अस्मिताने टाळ्या वाजवल्यानंतर आता अर्जुन मोठ्या भ्रमात सापडतो. अर्जुनला कळतं की आता बाबाने अचूक उत्तर ओळखले म्हटल्यावर आता माझं काही खरं नाही. म्हणजे ज्या गोष्टीला तो घाबरत होता ती आता त्याच्या एकदम जवळ आलेली असते, कारण आता त्याची वेळ आलेली असते आणि त्याला तो कलर दाखवायचा असतो की त्यांनी कोणता कलर लिहिलाय. जर त्याचा कलर चुकला ना तर त्याची वाट लागणार हेही त्याला माहिती होतं, म्हणूनच तो खूप जास्त घाबरलेला होता. तर त्याचबरोबर आपल्याला पुढील भागात पाहायला मिळतं की सायलीसोबत आता सगळी जण बाहेर बसलेली असतात आणि सायलीला एकही काम आहे ना कल्पना आजच्या दिवशी करू देत नाही, कारण सायलीला सायलीचा जो डे असतो सायली डे हा साजरा कल्पनाला करायचा असतो. आणि त्यामुळे सायली विचार करते, हे सगळं काय आहे, काही फुलं वगैरे सायलीकडे आणून दिली जातात. सायली म्हणते, आता हे काय? तर सायलीला आता सगळे जण सांगतात, खास तुझ्यासाठी आहेत फुलं आणि आज तू कोणतंही काम करायचं नाही, फक्त बसून राहायचं, ऑर्डर द्यायच्या, तुला काय हवं आणि काय नको ते. सायली म्हणते, पण हे कशासाठी सगळं? तर अर्जुन, कल्पना, प्रताप सांगतात, आम्हाला आज सायली डे सेलिब्रेट करायचे आहे. त्यामुळे सायलीही खुश होते. सायली आणि अर्जुन जे आहे ते आता मस्तपैकी दोघेही जण पकडापकड खेळत असतात.
खूप आनंदाचा क्षण असतो. तर त्याच वेळेला मात्र आता हे सगळं आनंदात तर सुरूच असतं. तर तेवढ्यातच अर्जुन सायलीला पकडतो. खरं तर सायलीच्या हातात तो गजरा असतो आणि अर्जुनला तो गजरा हवा असतो. अर्जुनाच्या हातात तो गजरा येतो तेव्हा अर्जुन सायलीला तो गजरा दाखवतो. त्यावर सायली म्हणते, हा माळा गजरा, आणि त्यानंतर अर्जुन तिच्या केसात गजरा मळून देतो. त्यामुळे सायली ही खूप जास्त खुश होते. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ओके, आता ना मी प्रत्येकाला त्याच्या पार्टनर बद्दल प्रश्न विचारणार. त्या प्रश्नाचं उत्तर पाठीवर लिहायचं. एकमेकांना अजिबात दाखवायचं नाही, नो चिटिंग, बरं का? आणि मग मी सांगेन तेव्हा ती पाटी दाखवायची. त्यामध्ये जर करेक्ट उत्तर असेल तर प्रत्येकाला एक मार्क मिळणार आणि यामध्ये टीम वगैरे काही नाही, बरं का? आणि जो करेक्ट उत्तर देईल तो जिंकला.
हम्म.
चला मग गेमला सुरुवात करूया. हो. ओके, तुमच्या पार्टनरचा आवडता रंग कोणता? तुमची वेळ सुरू होतीये आता.
नाही नाही नाही, एक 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 मिनिट, एक मिनिट. पण या प्रश्नाचं उत्तर द्यायला आम्हाला वेळ किती मिळणार?
30 सेकंद, ज्यातली 4 सेकंद तुम्ही वाया घालवलीत. पटपट लिहा.
सायलीचा आवडता रंग कोणता असेल? हिरवा. नाही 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 नाही, पांढरा. नाही नाही नाही, लाल. लाल तर माझा आहे.
आणि तुमची 30 सेकंद संपतायत आता. थांबा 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 थांबा. डॅड, आता तुमचा मान. पाहू बरं उत्तर.
पिवळा.
मम्मा, बरोबर आहे उत्तर?
अगदी बरोबर.
हा. अगं मी उत्तर चुकूच शकत नाही. मला माझ्या बायकोबद्दल एकूण एक गोष्ट माहित आहे. अरे उगाच काय एवढी वर्ष संसार केलाय मी, हा? हा?
आता ही फुलं कोणासाठी?
अगं ही फुलं आम्हा.